आज घरामध्ये आणून खूप कष्टानं मोदक बनवण्याचा अट्टाहास केला आहे. म्हणजे मोदक बनवतोय म्हणून असं चतुर्थी वगैरे काय नाही, पण सहज अनुला वाटलं आज बनवावं. किती कष्ट आणि किती संघर्ष केलाय बघा, घाम या लागलाय. अनु इकडं बनवले, तळलेलं आहे, इकडं काय तळायला पण चालू आहे. काय आहे अनु, आज काय होतं विशेष?
किती काळजी आहे बाहेर जायची तुम्हाला.
का, काय झालं?
फिरायचं आहे ना तुम्हाला, त्याच्यामुळे व्हिडिओची न सांगता.
तर आता जे बनवायला लागले ते मी हे करायला लागलोय ना. हा होय.
आता ओळखत नाही.
कुणाला कुणाला? मला पण काय विशेष काय आहे आज? काय असं काय वाटलं तुला? हं?
सांगायचं स्वतः काल नारळ घावलं होतं, येताना नारळ आणले तर मग मोदक करायला लागले. मग अनुला करू वाटलं तर मी की का हाय उगाचच.
मग मग तूच म्हणली ना
हा, काय म्हणले मी?
बनवायचं.
मग खोबरं खराब होण्यापेक्षा बनवा म्हणलं. नारळ कोणी आणलं होतं काल?
हम्म, हम्म. नारळ मी तुला नारळ मला मी येताना झाडाचं अनुला आवडते तर म्हणून दोन नारळ घेऊन आलो.
हं? हं.
मग ते नारळात पाणी कमी न खोबरं जास्त होतं.
हं.
मग खोबरं दिसल्यावर अनु म्हणली उद्या आपण ह्याचं मोदक बनवू. मग आज अनुन त्याचं मोदक बनवले. तर खरं तर कालच व्हिडिओ बनवायला पाहिजे होता ती नारळ सोलताना, पण चूक झाली. आणि अनुला सरळ मार्गी विचारायला गेलं का कायम अनु आडवं बोलते, आणि आज पण तसंच तिने केलं. असं का करते? मी तुला सहज विचारलं होतं, तर तू सांगितलं तर काय अडचण काय होत होती? हा,
मला बाहेर जायचंय म्हणून मी व्हिडिओ बनवायला लागले म्हणा.
तसं काय नाही, मला वाटलं की आपण दिवसभरात आपले 24 तास असते, तर आता 24 तासातलं तीन तीन मिनिटं आपल्याला 3 मिनिटं.
24 तासातलं किती घरात असताय आणि नाही, 24 तासातलं घरात किती तास असताय आणि किती तास माझ्यासोबत बोलताय ते पण सांगा ना.
हां, आता 2 दिवस झालं आपण विवाह सोहळ्याचं आयोजन केलंय मोफत गोरगरिबांसाठी. ज्या माणसांना की मुलाचं आपल्या मुलीचं लग्न करण्यासाठी वीटभट्टीची उचल उचलावं लागते आहे, किंवा लग्न करण्यासाठी कुणाकडून तर व्याजानं पैसे काढावं लागतात आणि पैसे फेडण्यासाठी पुन्हा वीटभट्टी, ऊसतोडी असं म्हणजे सालगडे म्हणून कुठंतरी राबावं लागतंय. अशा लोकांच्या साठी किंवा त्या गोरगरीब कुटुंबांसाठी आपण सामुदायिक मोफत विवाह सोहळ्याचं आयोजन केले. मग थोडंसं 2-3 दिवस झालं माझं तिकडं गावाकडं येणं जाणं, पोस्टर छापणं, किंवा त्या लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला कळणार आहे का अनु? हां, मग मी एवढं चांगलं काम करतो तर त्यामध्ये तुझा सपोर्ट पाहिजे मला, कळलं का?
बरोबर आहे.
सामाजिक कामात.
आता व्हिडिओ कट केलं म्हणजे कट करावं लागेल मी बोलल्यावर, त्याच्यामुळे मी नाही बोलत.
हां,
मी बोलल्यावर व्हिडिओ कट करावा लागेल म्हणून मी नाही बोलत.
मग असं कट करावं लागेल असं काय बोलूच नको ना, प्रेमाचं काहीतरी बोल की दोन शब्द.
म्हणजे जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रेमाचं. हा? तर आता बनवलंय सगळं, आता शेवटचं एक दोन तीन राहिले तर. आणि आम्ही ह्याचं बनवतोय गव्हापासून, कारण ती छान लागते. मैदा काय पोटा म्हणजे ते पचनाला करत पण तांदळाचं पण ते आवडत नाही.
मैद्याचं कोण करत नाही, तांदळाचं करते.
आम्ही करून बघितलं होतं, पीठ पण असेल अजून घरात. तर आम्ही आता हे बनवतोय. तर चला आपण पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला दाखवू दुसरं काहीतरी.
मोदक दाखवा. मोदक दाखवा.
धन्यवाद. बघा इकडं मोदक.